नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? Option A Malshej, option B Lonavala, option C Mumbai, option D Amboli. उत्तर आहे ऑप्शन डी अंबोली. प्रश्न क्रमांक दुसरा, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता आहे? Option A Dnyaneshwari, option B Vivek Sindhu, option C Adipurush, option D यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन बी विवेक सिंधू. विवेक सिंधू मराठीतील पहिला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Nagpur, option B Solapur, option C Chandrapur, option D Gadchiroli. Tadoba अभयारण्य वाघासाठी प्रसिद्ध असून ते चंद्रपूर जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखान्याचा जिल्हा कोणता आहे? Option A Nagpur, option B Ahmednagar, option C Kolhapur, option D Sangli. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अहमदनगर जिल्हा. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते आहे? ऑप्शन ए लोखंड, ऑप्शन बी तांबे, ऑप्शन सी चांदी, ऑप्शन डी सोने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सोने. प्रश्न क्रमांक सहावा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? Option A more, option B हत्ती, ऑप्शन सी वाघ, ऑप्शन डी सिंह. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वाघ. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील सर्वात साक्षर असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन ए मुंबई उपनगर, option B Pune, option C Nashik, option D Gadchiroli.
सर्वात साक्षर जिल्हा ऑप्शन क्रमांक 1, मुंबई उपनगर. प्रश्न क्रमांक आठवा, भारताची राष्ट्रीय लिपी कोणती आहे? Option A Sanskrit, option B Devanagari, option C Roman, option D Pali. उत्तर आहे ऑप्शन बी देवनागरी लिपी. प्रश्न क्रमांक नववा, अयोध्या हे शहर कोणत्या नदीवर वसले आहे? ऑप्शन ए शरयू नदी, option B Gomti, option C Ganga, option D Yamuna. Ayodhya हे शहर शरयू नदीवर वसलेले आहे. उत्तर आहे ऑप्शन ए शरयू नदी. प्रश्न क्रमांक दहावा, शीख धर्माची स्थापना कोणी केली? Option A Guru Nanak, option B Guru Amardas, option C Guru Arjun Das, option D Guru Ramdas. उत्तर आहे ऑप्शन ए गुरु नानकजी. प्रश्न क्रमांक 11, वंदे मातरम या गीताचे लेखक कोण आहेत? Option A Rabindranath Tagore, option B Bankimchandra Chatterjee, option C Aurobindo Ghosh, option D Vivekananda. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न क्रमांक 12, पारसी धर्मातील प्रार्थनास्थळास काय म्हणतात? ऑप्शन ए अगियारी, ऑप्शन बी मंदिर, ऑप्शन सी पूजागृह, ऑप्शन डी यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन ए अगियारी. प्रश्न क्रमांक 13, शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? Option A Pratapgad, option B Purandar, option C Raigad, option D Panhalgad. उत्तर आहे ऑप्शन सी रायगड किल्ल्यावर. प्रश्न क्रमांक 13, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? ऑप्शन ए पु. ल. देशपांडे, ऑप्शन बी ना. सी. फडके, ऑप्शन सी प्र. के. अत्रे, ऑप्शन डी वि. स. खांडेकर.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वि. स. खांडेकर. प्रश्न क्रमांक 15, राष्ट्रपती पदक विजेता पहिला मराठी चित्रपट कोणता? Option A Ramrajya, option B Raja Harishchandra, option C Suhas, option D Shyamchi Aai. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी श्यामची आई. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? Option A Ratnagiri, option B Sindhudurg, option C Gadchiroli, option D Wardha. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 17, भारताच्या उत्तरेस कोणता पर्वत आहे? ऑप्शन ए सह्याद्री पर्वत, ऑप्शन बी सातपुडा पर्वत, ऑप्शन सी हिमालय, ऑप्शन डी यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हिमालय पर्वत. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? Option A Rahuri, option B Dapoli, option C Parbhani, option D Marathwada. उत्तर आहे ऑप्शन ए राहुरी कृषी विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी कोणता आहे? Option A more, option B Kokila, option C हरावत, option D पोपट. उत्तर आहे ऑप्शन सी हरावत, त्यालाच हरियाल असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक 20, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? Option A Kesari, option B Darpan, option C Gujarat Samachar, option D Sakal. उत्तर आहे ऑप्शन बी दर्पण. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते आहे? Option A Koyna, option B Khopoli, option C Bhatghar, option D यापैकी नाही.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, खोपोली जलविद्युत प्रकल्प. प्रश्न क्रमांक 22, ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते आहे? Option A Ambegaon, option B Alandi, option C Apegaon, option D Nevasa. उत्तर आहे ऑप्शन सी आपेगाव. प्रश्न क्रमांक 23, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? Option A Surendra Chavan, option B Bachendri Pal, option C Sherpa, option D यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन ए सुरेंद्र चव्हाण. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या शासक राजाला तीन वेळा दफन केले गेले? Option A Akbar, option B Babur, option C Shahjahan, option D यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बाबर. प्रश्न क्रमांक 25, भुईमुग शेंगाचे उत्पादन कोणत्या देशात सर्वात जास्त होते? Option A Bharat, option B चीन, option C Japan, option D Russia. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 भारत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.